नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, परवा म्हणजे गुरुवारी वीस जून दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल सत्तर काठेवाडी शेळी असणार आहे. मित्रांनो, सोनूभाऊ चव्हाण यांची जी खरेदी, ही खरेदी गुजरात भावनगर जंगलची खरेदी असते. तर या गाडीमध्ये टोटल सत्तर काठेवाडी शेळी असणार आहे. सत्तरपैकी पन्नास शेळी गाभण असेल, उर्वरित वीस शेळी जी असणार आहे, वीस शेळी खाटी असणार आहे, म्हणजे खाली शेळी असणार आहे. जर तुम्हाला खाली शेळ्याच्या शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही त्या देखील घेऊ शकतात आणि जर तुम्हाला गाभण शेळ्या घ्यायच्या असतील त्या देखील आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण ज्या शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मी, कोणत्या कोणत्या शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. मित्रांनो, याच्या पाठी तुम्हाला दिसत आहे पहिल्या पहिल्या वेताच्या पाठी. याच्यामध्ये मित्रांनो वीस पाठी पहिल्या वेताच्या या गाभणी पाठी असणार आहेत. ज्यांना कोणाला पहिल्या वेताच्या पाठी घ्यायच्या आहे त्या देखील तुम्हाला घ्यायला भेटतील. पक्क्या गाभणं वीस पाठी असणार आहे मित्रांनो पहिल्या वेताच्या. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या या शेळ्या तुम्हाला दिसत आहे का, याच्यापैकी देखील मित्रांनो जवळपास तीस शेळ्या गाभण्या आहेत. असे टोटल पन्नास काठीवाडी शेळ्या गाभण्या असणार आहे. बाकी उर्वरित ज्या असतील त्या शेळ्या मित्रांनो खाट्या असतील किंवा खाली असतील. मित्रांनो, ही गाडी गुरुवारी वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ चव्हाण यांचा, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. जर तुम्ही संध्याकाळी जरी निघता रात्री तरी सकाळी सकाळी तुम्ही चाळीसगावला पोहोचताय. मित्रांनो, चाळीसगाव तालुका जिल्हा जळगाव इथे असून हा सोनूभाऊशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घ्यायला ते येऊन जातील. तुम्ही कुठेही आले चाळीसगावमध्ये तर तुम्हाला घ्यायला येऊन जातील. बाकी राहायची सोय वगैरे तिथं त्यांच्या घरी आहे, संपूर्ण सोय केलेली आहे मित्रांनो. तर संपूर्ण शेळ्या ज्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत त्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. जे मित्रांनो, सध्या ज्या गाड्या येत आहे बकरींच्या, प्रत्येकाच्या गाडीमध्ये तुम्हाला फक्त मोजक्या तोलावरच्या मित्रांनो तुम्हाला पाच सहा सात आठ दहा शेळ्या बघायला भेटत आहेत. कारण की जे सीझन चालू आहे सध्या, म्हणजे एक तिकडे काळ असतो, त्या काळामध्ये तिकडे बोकड सोडला जातो शेळींमध्ये. तसं मित्रांनो त्या सायकल वाईज शेळ्या गाभणं खाली अशा शेळ्या मित्रांनो येत असतात. आता मागील तुम्ही बघत असणार दोन महिन्यापासून किंवा एक दीड महिन्यापासून ज्या गाड्या येत आहेत, ज्या काही गाड्या त्याच्यामध्ये तुम्हाला तोलावरच्या शेळ्या कमी बघायला भेटतात. आणि तिथून पुढच्या जर गाड्या तुम्ही पाहिल्या असतील तर तुम्हाला संपूर्ण तोलावरच्या शेळ्या बघायला भेटल्या होत्या. मित्रांनो, हे जे सीझन होतं, हे सीझन त्यांनी म्हणजे प्रत्येक व्यापाऱ्याच्या अगोदर बंद राहायचं, पण जे आता व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ तुमचे बऱ्याच जणांचे कॉल येतात, तुम्हाला काठेवाडी शेळी लागत असते म्हणून तुमच्यामुळे ते तुमच्यासाठी ते तिकडनं परत काठेवाडी शेळ्या मागवत आहे. नंतर हा जो काळ असतो हा या काळामध्ये त्यांनी शेळ्या आणणं बंद केलेले असतात. मग ज्यावेळेस जेवढं दोन तीन महिन्यानंतर परत शेळ्या तोलावर येतात त्यावेळेस ते शेळ्या आणायला सुरुवात करत होते. कारण की आमच्या भागामध्ये जी शेळींची डिमँड ही मागणी फक्त दुधासाठी असते, दुधाची किंवा तोलावरची शेळी लागत असते. पण मित्रांनो, तुम्ही जेही बाहेरचे कस्टमर ज्यांना शेळ्या लागताय तुमचे नेहमीच त्यांना कॉल चालू आहे व्यापाऱ्यांना किंवा सोनू बोला, तर म्हणून यांची जी गाडी वगैरे हे कंटिन्यू त्यांनी चालू ठेवलेली आहे.
ह्या वर्षी सीझन बंद वगैरे काही ठेवलेलं नाही. जशा शेळ्या भेटते आहेत तसे तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि तुम्ही देखील घ्यायला येत आहे. मित्रांनो, जर समजा तुम्हाला एखादी शेळी आवडली असेल पण ती तोलावरची नसेल तर काही हरकत नाही, बिंदास घ्या. एक महिना किंवा दोन महिना एवढं लेट पडेल आणि तोलावरची शेळीचा आणि लेट शेळीचा मित्रांनो किमतीमध्ये देखील फरक पडत असतो. तोलावरची भारीत भारी शेळी मित्रांनो तुम्हाला अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस हजारात घ्यावं लागते. आणि जर तीच शेळी मित्रांनो कच्ची असेल किंवा दोन तीन महिन्याची लागेल असेल तर ती शेळी तुम्हाला मित्रांनो पंधरा सोळा हजारात देखील भेटून जाते. तर हा एक तुम्हाला मी सहज सरासरी अंदाज सांगितला आहे. यांच्या शेळींच्या किमती वगैरे तुम्हाला मी त्याने सांगितलं, फक्त तुम्हाला एक अंदाज सांगितला. या शेळींच्या किमती तुम्हाला सोनूभाऊकडनं ऐकायला भेटेल की ह्या गाडीमध्ये काय किमतीच्या शेळी असतील असं, ती किंमत वगैरे त्यांना माहिती आहे. मी फक्त तुम्हाला एक अंदाज वगैरे सांगितला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या संपूर्ण हा जो लॉट त्यांनी धरलेला आहे हा संपूर्ण लॉट उद्या गाडीमध्ये सॉरी परवा गाडीमध्ये असणार आहे गुरुवारच्या दिवशी. दोन दिवस अगोदरच व्हिडिओ त्यांनी आपल्याला दाखवला आहे, जेणेकरून तुमचा जर यायचा बंदोबस्त असेल तर तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकतात एक दिवस अगोदरच. हे हेतूने एक दिवस अगोदर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ बघायला भेटतोय. बघू शकता मित्रांनो काशी वगैरे शेळींच्या, हे बघा बाकी तोलावरच्या शेळ्या आहेत बघा, बाकी थोडा एक दोन दिवस लेट अशा शेळ्या आहेत, हे बघा. तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तरच कॉन्टॅक्ट करा. जो कोणी काठेवाडी शेळींचं नवीन सुरुवात करत असेल त्याने सगळ्यात अगोदर जे आपले काही चॅनलवरती मागचे व्हिडिओ आहेत ते देखील बघत चला. त्याच्यामध्ये कुठले कुठले कस्टमर आलेले आहेत, त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे देखील आपण काठेवाडी शेळींचे व्हिडिओ दाखवलेले आहेत ते देखील तुम्ही बघा. मित्रांनो, तुम्ही काठेवाडी शेळीमध्ये जर नवीन सुरुवात करत असाल तर शेळीबद्दल तुम्ही अधिक अधिक जास्तीत जास्त माहिती घ्या. मित्रांनो, माप वगैरे एकच नंबर असणार आहे टोटल. या गाडीमध्ये शेळ्या वगैरे एक नंबर आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. ज्याही तुम्हाला शेळ्या दिसतात व्हिडिओच्या माध्यमातून त्या तुम्हाला गाडीमध्ये घ्यायला भेटतील. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय, गाडी ही परवाच्या दिवशी वीस जून दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. मी देखील तिकडे शूटिंगच्या दरम्यान असणार आहे. हे बघा मित्रांनो शेळीची खास, या बघा शेळ्या वगैरे. चला मित्रांनो.